बातमीपत्राच्या सुरुवातीलाच नाशिकमधून बातमी समोर येते. निवडणुकीमध्ये पक्ष सोडून गेलेले पुन्हा पक्षात नको. नाशिकच्या नवनिर्वाचित आमदारांसह स्थानिक भाजपा नेते आक्रमक झालेत. निवडणुकीमध्ये पक्ष सोडून गेलेल्या नेत्यांना पुन्हा पक्षात घेतलं जाणार नाही. निवडणुकीनंतर स्थानिक नाशिक भाजपा नेत्यांनी ही आक्रमक भूमिका घेतली आहे. निवडणूक काळामध्ये वेगवेगळ्या कारणामुळे भाजपामधून काही जण बाहेर पडले होते. याच मुद्द्यावर नवनिर्वाचित आमदारांसह स्थानिक नेते देखील आक्रमक भूमिकेमध्ये आहेत. कुठल्याही मुद्द्यावर सोडून गेलेल्यांना पक्षामध्ये प्रवेश देऊ नये अशी भूमिका नवनिर्वाचित आमदारांनी घेतली आहे. तर या संदर्भात अधिक माहिती देण्यासाठी आमचे प्रतिनिधी किरण गोटूर आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. किरण, नाशिकमध्ये जे नवनिर्वाचित आमदार आहेत त्यांनी आता ही एक वेगळी भूमिका घेतलेली आहे. जे पक्ष सोडून गेले त्यांना पुन्हा पक्षामध्ये घेतलं जाणार नाही असं म्हणतायत. काय अधिकची माहिती आहे?
जान्हवी, एक महत्वाची बातमी म्हणावी लागेल, कारण निवडणूक काळामध्ये भाजपातून वेगवेगळ्या कारणासाठी, म्हणजे निवडणूक लढण्यासाठी असेल किंवा अन्य कारणासाठी असेल, काही लोक हे बाहेर पडले होते. आता त्या लोकांना पक्षात घेऊ नका अशा पद्धतीची मागणी नाशिकमधून जे होताना आपल्याला बघायला मिळतंय. कारण पुढचे 5 वर्ष आता भाजपाची सत्ता जे आहे ते एकूणच महाराष्ट्रामध्ये राहणार आहे आणि त्याच अनुषंगाने जे भाजपमधून बाहेर पडलेले आहेत ते पुन्हा एकदा भाजपमध्ये येण्यासाठी प्रयत्न करतायत आणि त्यालाच विरोध आता स्थानिक नेते आणि नवनिर्वाचित आमदार हे करताना आपल्याला बघायला मिळतंय.
जी
काल भाजप कार्यालयामध्ये जे 3 आमदार भाजपचे निवडून आलेले आहेत नाशिकमध्ये, त्यांचा एक सत्काराचा कार्यक्रम आयोजित करण्यात आलेला होता आणि त्याच कार्यक्रमामध्ये जे पक्ष सोडून बाहेर गेलेले आहेत त्यांना पक्षामध्ये घेऊ नका अशा पद्धतीची भूमिका नवनिर्वाचित आमदारांनी घेतलेली आहे आणि त्यांच्याबरोबरच स्थानिक नेत्यांनी सुद्धा घेतलेली आहे आणि अशा पद्धतीची माहिती वरिष्ठांना देऊ अशी भूमिका आता नाशिकचे भाजपच्या अध्यक्षांनी घेतलेली आहे.
जी जी
त्यामुळे आता एकूणच जे भाजप सोडून बाहेर गेलेले आहेत त्यांच्या विरोधात आता स्थानिक नेते आक्रमक होताना बघायला मिळतात.
जी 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 मात्र हे स्थानिक नेते आक्रमक झालेत किरण, वरिष्ठांनी या संदर्भात काही प्रतिक्रिया दिली आहे का?
खरं तर कालच हा जो कार्यक्रम आहे तो नाशिकमध्ये झालेला आहे. नाशिक भाजपचे जे अध्यक्ष आहेत प्रशांत जाधव यांनी या सगळ्या संदर्भात आम्ही वरिष्ठांना माहिती घेऊ अशा पद्धतीची माहिती दिलेली आहे. पण पक्ष सोडून जे बाहेर गेलेले आहेत त्यांना पक्षामध्ये घेऊ नका अशा पद्धतीची भूमिका स्थानिकांनी घेतलेली आहे.
जी
या सगळ्या भूमिकेवरती आता वरिष्ठ पातळीवरती काय निर्णय होतो हे बघणं महत्वाचं असेल.
अगदीच. धन्यवाद किरण, तुम्ही दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.